नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आहे. मॉडेल LXIमध्ये आहे. मॉडेल 2011चं आहे. 9व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 72,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75% मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी येथील गाडी आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, आपण डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून आपला व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज सकाळी डेली 8 वाजता तुम्हाला अपडेट भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टाटा सुमो गाडी आहे. A1मध्ये मॉडेल 2007चं आहे. पासिंग 2027पर्यंत गाडीचं क्लिअर आहे. गाडीला टायर बटनमध्ये आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,45,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9764094088 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला गाडी A1 गाडी आवडली असेल तर नक्कीच डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्ही रोज डेली सकाळी 8 वाजता पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करायला विसरू नका. सोबत आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच पार्टिसिपेंट जॉईन झालेले आहेत. तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. जर आपण डीलर असाल तर तुमचा व्यवहार करण्यासाठी सोपं जाईल. तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी आहे. SLXमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 HN 7467 number आहे. मॉडेल 2012च आहे. इन्शुरन्स याचा गाडीचा 10 महिने व्हॅलिड आहे. टायर 75% गाडीला आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, AC आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकताय, पाहू शकताय तो तुम्ही व्हिडिओ. बरेच व्हिडिओ आपण तिथं अपलोड केलेले आहेत. टाटा सुमो, बलेरो किंवा इतर कार लाईनचे सर्व अल्टो वगैरे, ओमनी यांचे कॉमनमध्ये व्हिडिओ आपण बरेच अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची गाडी आहे. झेन एस्टिलो गाडी आहे. LXI मॉडेलमध्ये पेट्रोल वेरियंट होते. मॉडेल 2010चा आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे 1,60,000 किलोमीटर.
गाडीचा कलर आहे सिल्वर आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. फ्लोअर लॅमिनेशन गाडीला आहे. टायर न्यू ब्रँड गाडीला घातलेले आहेत. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, गाड्या ज्यांना आवडली असेल तर नक्कीच डिस्प्लेवरती आपण नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून आपला व्यवहार करू शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर सुद्धा बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. जर आपण गाडी विक्रेता असाल तर नक्कीच तुम्ही त्या ग्रुपला जॉईन व्हा, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तर अशाच पद्धतीचे कोणीही आपण आजपर्यंत ग्रुप काढलेला नाही, तर नक्कीच सर्वांसाठी कॉमन आपण ग्रुप काढलेला आहे. आपल्या ऑल महाराष्ट्र किंवा इंडिया कोण जिथून कुठून पाहत असेल त्यांच्या फायद्यासाठी हा ग्रुप होणार आहे. तर नक्कीच तुम्ही ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे चेवरोलेटवाल्यांची स्पार्क गाडी आहे LTमध्ये. याचा फ्युएल असणार आहे पेट्रोलवरती. मॉडेल 2011चा आहे. चिल्ड ACमध्ये आहे. टायर गाडीला नवीन घातलेला आहे. स्मूथ इंजिनमध्ये आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची की एकच की अवेलेबल आहे. गाडीला न्यू सीट कवर घातलेला आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेला आहे 1,40,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार आहे इचलकरंजी येथील गाडी आहे. 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असेल तर त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. तुमचा गैरसमज होऊ नये यासाठी आपण सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही त्याच नंबर गाडीच्या खालचा नंबर असेल त्याच्यावरतीच कॉल करा. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करून तुम्ही गाड्यांचा व्हिडिओज पाहू शकताय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रोज सकाळी डेली 8 वाजता आपले व्हिडिओ अपलोड होत असतात, पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.